नमस्कार मंडळी, छोट्या मोठ्या मुलांच्या भुकेसाठी असा स्टार्टर तुम्ही नक्की बनवून बघा. काय करायचं, तीन ते चार बटाटे घ्यायचे. त्या तीन तीन ते चार बटाटे एका बाउलमध्ये घ्यायचे. बॉईल केलेले हे बटाटे आहेत, ते कुस्करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक चमचा ऑरेगनो पावडर टाकलेली आहे, एक चमचा इथे आपल्याला चिली फ्लेक्स टाकून घ्यायचं आहे इथे. त्यानंतर आपल्याला दोन चमचे जे आहे हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे आणि दोन चमचे तुम्हाला टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर. तर हे का तांदळाचं पीठ आणि कॉर्नफ्लॉवरने हा जो आपला स्नॅक्स आपण बनवणार आहे तो अतिशय कुरकुरीत क्रंची असा होतो. चवीप्रमाणे इथे मीठ ॲड करून घ्यायचं आहे, मिरची पावडर टाकायची आहे आणि यामध्ये चवीसाठी थोडासा पेरी पेरी मसाला मी टाकलेला आहे. कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे, ती पण ह्यामध्ये मिक्स करायची आहे. आता हे जे सर्व मिश्रण आहे ना, हे आपल्याला आता एकजीव करून घ्यायचं आहे. चांगलं हे मळून घ्यायचं आहे आणि हे जे बटाट्याचं जे मिक्सचर आहे ह्याच्यामध्ये थोडंसं तेल लावलेलं आहे आणि आता आपल्याला हे जे पूर्ण मिश्रण आहे त्याची एक लांब सडक अशी आपल्याला नळीच्या आकाराची आपल्याला एखाद्या प्लॅटफॉर्मवरती ठेवायचं आणि असं लांब सडक आपल्याला एक अशी ट्यूबसारखा आकार त्याला देऊन घ्यायचा आहे. याच्यामध्ये तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकता, पण मी ह्या प्रकारे आकार बनवलेले आहेत. बघा, असं हे ट्यूबसारखं आपल्याला बनवून घ्यायचं आहे. सुरीच्या साहाय्याने ह्याला कट करून घ्यायचं आहे. छोटे छोटे आपण जसे टिक्की असतात त्याप्रमाणे हे छोटे छोटे आकार ह्याला देऊन घ्यायचा आहे. बघा, अशा प्रकारे हे सर्व जे आपण मी रोल बनवलेला आहे हा छोटे छोट्या तुकड्यांमध्ये आता कट करून घेतलेला आहे. तर आपण ह्याला आता शेप देऊन घेऊया. बघा, सिंपल आहे. ह्याचा मी असा फक्त थोडासा प्रेस केलेला आहे आणि चौकोनी आकार दिलेला आहे. तुमच्याकडे असा जर फोक असेल घरामध्ये, ह्या फोकने वरतून जरासं आपल्याला प्रेस करायचं आहे. बघा, छानपैकी त्याला एक आकार असा तयार होतो. तर असेच आपल्याला काय करायचे आहेत, हे टिक्की जे आहेत थोडंसं बघा पुन्हा एकदा मी बनवून दाखवते तुम्हाला. हवा त्या आकारामध्ये तुम्ही गोल हवं तर गोल बनवू शकता, चौकोनी हवं त्या आकारामध्ये बनवायचं आणि जस्ट एक हे डिझाईनसाठी हे फोकने आपल्याला थोडंसं असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर आपण काय करायचं आहे की असं सर्व जे टिक्की आहे त्याला आपण आता काय करूया, फोकच्या साहाय्याने आता आकार देऊन घेऊया. बघा, असे आपले भरपूर सारे टिक्की जे आहेत, दोन ते तीन बटाटेच मी घेतले होते आणि हा जो स्नॅक्स आहे मुलांना अतिशय आवडतो. मुलंच काय तर लहान मोठी माणसंही आवडीने हा स्नॅक्स खातात. तर अशा प्रकारे सर्व टिक्की, छोटे छोटे टिक्की आपण तयार करून घ्यायचे आहेत. साईडला आपण तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर आपण आता हे ऑइल फ्राय करून घेणार आहोत. तर आपण कढईमध्ये तेल गरम केलेलं आहे. तर ह्या कढईमध्ये आपल्याला काय करायचं आहे, हे छोटे छोटे जे टिक्की आहेत हाय टू मीडियम फ्लेमवरती आपल्याला काय करायचं आहे, आता फ्राय करून घ्यायचे आहेत. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत असे हे टिक्कीचा जो प्रकार आहे हा होतो. तर हे आपल्याला छानपैकी ऑइल फ्राय आता करून घ्यायचे आहेत. सर्व टिक्की मस्तपैकी कुरकुरीत असं अलटून पलटून आपल्याला भाजून घ्यायचे आहे. तेलामध्ये आपण जे विकतचे टिक्कीज आणतो, फ्रायम्स वगैरे आणतो, तर त्याच्यामध्ये भरपूर सारे काय असतात की प्रिझर्वेटिव्ह असतात, जे लहान मुलांसाठी भरपूर लहान मुलांसाठीच काही मोठ्यांसाठी पण हानिकारक असतात. तर घरच्या घरी एकदम फ्रेश झटकेपट पाच दहा मिनिटात असा हा नाश्ता रेडी होतो. जर तुमच्याकडे बटाटा उकडलेला असेल तर हा पटकन असा नाश्ता रेडी होतो. नक्की एकदा बनवून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा.